हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. आज आपण आलेलो आहोत mulgi pasant aahe मालिकेच्या सेटवर आणि आपल्यासोबत आहे तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या प्रियाताई म्हणजेच शकुंतला. मॅम, तुमचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. पहिल्या तर कशा आहात?
मस्त, एकदम झकास. कशी दिसते मी?
खूप छान, खूप छान, नेहमीप्रमाणे.
Thank you.
एक मी तुमच्याशी गेम खेळेन, your first. तर तुमची फर्स्ट फिल्म?
अशी ही बनवाबनवी.
बरं, फर्स्ट शूट तुमचं कोणासोबत झालं होतं? तुमचा फर्स्ट को स्टार?
माझा फर्स्ट को-स्टार तसं बालकलाकार म्हणून मी पहिल्यांदा काम केलं बंदिवान मी या संसारी या चित्रपटामध्ये. तेव्हा माझी आईच माझी पहिली को-स्टार होता, लता अरुण, जी सुप्रसिद्ध अभिनेत्री होती त्यावेळेला नाट्यक्षेत्रामध्ये आणि सिनेक्षेत्रामध्ये.
पहिली हां.
तिच्याबरोबर मी पहिला स्क्रीन शेअर केला होता.
बरं, तुमचं फर्स्ट नाटक?
माझं पहिलं नाटक होतं, ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर लोकनाट्यापासून मी सुरुवात केली होती. तेव्हा पहिलं नाटक होतं बजरंग बलीचा बकरा.
हां. हां.
माया जाधवची माझी मामी आहे, तिच्याच प्रोडक्शन हाऊस तर्फे ते नाटक झालेलं होतं आणि त्यावेळेचे खूप मोठे दिग्दर्शक दिलीप कोल्हटकर यांनी ते नाटक बसवलं होतं आणि ते लोकनाट्य होतं.
हं.
आणि तो मला तेव्हा मी 6वी 7वीत असेल.
हं.
त्यावेळेला मी तिथे 4 डान्स करायची. मी बॅक डान्सर होते त्या नाटकामध्ये आणि छोटासा गणगवळण वगैरेमध्ये छोटे-छोटे डायलॉग्स वगैरे बोलायची. तर पहिलं नाटक माझं ते आहे. पण तसं बघायला गेलं तर मग मी बरीच नाटकं केली. त्याच्यानंतर मी संगीत नाटकं पण खूप केली. त्याच्यामध्ये मी छोट्या-छोट्या भूमिका केल्या. भालचंद्र पेंढारकरांच्या ललित कला दर्शकच्या त्यांची जी नाट्यसंस्था होती त्याच्यामधून मी बाजीराव मस्तानी, साहित्य संघाचा बाजीराव मस्तानी, त्यांचं बावनखणी अशा बऱ्याच नाटकामध्ये छोट्या-छोट्या भूमिका करत-करत, सिरियलमध्ये छोटे-छोटे रोल करत-करत मग मी इथपर्यंत आले.
बरं, आता इथपर्यंत आलात, पण फर्स्ट ऑडिशन वगैरे असं दिलंय का आणि ते आठवतंय?
नाही, त्यावेळेला असं ऑडिशनची वगैरे काही प्रथा नव्हती.
कधी? हां. हां.
तुम्हाला बघितलं किंवा लोकांकडे जास्त करून विचारणा केली जायची की ही मुलगी कशी आहे, ही डान्स करते का, हिला काय अभिनय येतो का?
हां.
मग असं काही फार ऑडिशन वगैरे माझी काही घेतली गेली नाही कोणीच, कारण मी ॲज अ डान्सर म्हणून प्रसिद्ध होते.
हां.
त्यामुळे मला काही डान्स बिन्स काही माझ्याकडून करून नाही घेतला गेला कोणी किंवा असं ऑडिशन घेतली गेली नाही. जनरल मला असंच माझं ना काम सचिन पिळगावकरांनी 100 नावाची एक सिरियल मालिका होती, त्याच्यामध्ये 4 एपिसोड त्यांनी माझे बघितले होते.
हां. हं.
त्याच्यानंतर लक्ष्मीकांनी माझं नाव त्यांना सजेस्ट केलं होतं. कारण बनवाबनवीच्या आधी मी 2 फिल्म्स करत होते, रंगत संगत, नशीबवान आणि बनवाबनवी. पण बनवाबनवी माझं पहिलं रिलीज झालं.
एवढी फर्स्ट फिल्म अशी ही बनवाबनवी आणि त्यातून ती एवढी हिट, म्हणजे अजूनपर्यंत ती प्रेक्षकांच्या त्याचे डायलॉगसुद्धा आहेत लक्षात. तर तुमची त्यावेळेचा एखादा किस्सा वगैरे काही शेअर कराल?
नाही, किस्सा
फर्स्ट फिल्म होती असं म्हणाला तर त्यावेळीच्या काही आठवणी?
एकतर हे सगळे खूप सिनियर होते माझ्यापेक्षा. मी 17 वर्षाची होते, त्यामुळे मी खूपच लहान होते ह्या सगळ्यांमध्ये आणि मी खूप सगळ्यांपासून एक चार नाही साधारण 10 हात लांब बसायची.
हां. हं. हां.
कारण अशोक मामाला मी पहिल्यापासून ओळखत होते, त्यामुळे अशोक मामाचा काही प्रॉब्लेम नव्हता. तो मला भाची भाची करून माझ्याबरोबर चेष्टा मस्करी करायचा. लक्ष्मीकांत बरोबर तेवढं माझं बॉन्डिंग नव्हतं. काम करत होतो आम्ही एकत्र, पण शेवटी laxmikant berde ते एक मोठं नाव होतं, ग्लॅमर होतं, त्यामुळे मी खूप अशी बुजून असायची आणि हे इतके सगळ्यांची खेचाखेची करायचे सेटवरती, त्यामुळे मी ह्यांच्या भानगडीतच कधी पडायचे नाही.
हो. दूर आहे.
मी बोलायची डायलॉग्सच्या व्यतिरिक्त माझ्या तोंडातून कधी शब्दही नसायचा. <laughs>
तर खूप छान फिल्म होती आणि पहिलीच म्हणालात तर म्हणजे अतिशय उत्तम फिल्म. फर्स्ट फोटोशूट?
पहिलं फोटोशूट असं बघायला गेलं तर मी आमच्याकडे आमचे एक फोटोग्राफर होते रंजन गांधी म्हणून, त्यांनी माझं पहिलं फोटोशूट केलं होतं. माझ्या मामीच्या लोकनाट्याच्या संदर्भात ते फोटोशूट केलं होतं. त्याच्यानंतर काही फोटोशूट मी फिल्म्ससाठी पण केलेलं होतं की आपल्याला पोर्टफोलिओ लागतो वगैरे, पण त्याचा मला कधीच उपयोग झाला नाही. माझे फोटोग्राफ्स बघून मला कधीच कोणी कास्ट केलं नाही, त्यामुळे जे आहे ते असंच झालेलं आहे.
बरं, इथेपर्यंत पोहोचलात. फर्स्ट सॅलरी, फर्स्ट पे आठवतोय का शूट मधून मिळाले?
<laughs> मला पहिली नाईट होती बजरंग बलीचा बकरा लोकनाट्याच्या वेळेला पहिली नाईट मला मिळाली होती. मामाने माझ्या दिली होती 50 रुपये. 4 डान्स करायचे होते, 50 रुपये नाईट मिळायची. आणि अशी बनवाबनवीचा मला पहिलं पेमेंट मला जे मिळालं ते आता मी सांगितलं तर लोकं हसतील. 2500 रुपये मला मिळाले होते फक्त पूर्ण फिल्मचे.
पूर्ण फिल्म?
<laughs> आणि त्याच्यानंतर मी चांगला डान्स केला, बनवाबनवीचं गाणं जे आहे हृदय, त्याच्यासाठी मला 500 रुपये माझ्या काकांनी म्हणजे किरण शांतारामनी मला 500 रुपये वाढवून दिले होते.
हो.
पण ते 2500 रुपये पण त्यावेळेला खूप जास्त होते आणि 500 रुपये सुद्धा खूप अप्रूप होते त्या गोष्टीचं की आपल्याला आपला डान्स बघून 500 रुपये दिले.
खूप खूप. हो.
पण ते 2500 रुपये तेव्हा खूप पुरले. आणि असं म्हणते ना की आपल्याला त्या गोष्टी तेव्हा ते खूप वाटायचं, अरे 2500 रुपये आपल्याला मिळाले, म्हणजे 50 आणि 100 250 रुपये नाईट असणारी मुलगी एकदम 2500 रुपये मिळाले, तेव्हा असं खूप अप्रूप वाटलं होतं.
हो. हां.
आज कोण 2500 मध्ये काम करेल सांग बघू.
नाही, ॲक्चुअली नाही.
<laughs> आज आमच्या हेअर स्टायलिस्ट पण जास्त पैसे घेतात.
आणि त्यावेळी पूर्ण फिल्म 2500 मध्ये.
<laughs> हो, त्यावेळेला पैसे नव्हते पण समाधान होतं.
हो.
खूप शिकायला मिळालं या लोकांच्याकडून, खूप म्हणतो ना अनुभव खूप दांडगा मिळाला.
हं.
त्यामुळे त्या अनुभवावरती, त्या प्रसिद्धीवरती, त्या चित्रपटांवरती अजूनही आम्ही तग धरून आहोत.
हो, हो.
त्यामुळे तो पैसे महत्त्वाचे नाहीत, पण तो अनुभव म्हणजे तो एक गुरु असं म्हणेन मी.
हां.
त्या अनुभवाचा एक मला ते
फिल्मने एक पाया बसवला असं म्हणता येईल.
हो, म्हणजे तिथे त्यावेळेला ज्या सगळ्या फिल्म्स केल्या, त्यावेळेचे डिरेक्टर्स होते, त्यावेळेचे जे ॲक्टर्स होते, हे सगळे भले टेक्निकली मराठी इंडस्ट्री साऊंड नव्हती फार, पण कामाचं समाधान फार होतं त्यावेळेला.
हां. हं.
मजा केलेली आहे आणि ते कुटुंब असायचं.
हं. शाबासकीबद्दल सुद्धा तुम्ही आता म्हणालात. माझा शेवटचा तोच होता प्रश्न, की पहिली शाबासकी लक्षात आहे का? शाबासकी म्हणा किंवा कौतुक कोणी असं केलं असावं?
असं माझ्या ना डान्सच्या बाबतीमध्ये खूप झालं, कारण मी डान्समध्ये मी फार कमी रिटेक्स घेतलेली बाई आहे.
हं.
म्हणजे मी काय फार प्रो नव्हते डान्समध्ये, पण त्यावेळच्या सिच्युएशनला की त्यावेळच्या काळाला अनुसरून मी एक उत्तम डान्सर होते. म्हणजे आता माझ्यापेक्षा खूप सुंदर सुंदर मुली डान्स करतात. म्हणजे मी डान्स सोडून दिल्याचं कारण पण हेच आहे की अरे आपल्यापेक्षा इतकी सुंदर मुली आहेत, सुंदर डान्स करतात, आपलं काय काम आहे. आणि एक सर्टन एज नंतर मला असं वाटतं कुठेतरी आपण थांबावं. आपण सतत किती तरुण आहोत आणि सतत किती आपण उत्तम डान्स करू शकतो हे दाखवायची काही प्रत्येक वेळेला गरज नसते. पण मला माझ्या डान्ससाठी खूप डान्स डिरेक्टरनी मला शाबासकी दिलेली आहे. त्याच्यामध्ये सुबलदा आहेत, आमचे माधव किशन आहे, PL Raj म्हणजे हिंदीमधलं फार मोठं नाव होतं.
हं.
धमाल बाबल्या गणपती नावाची एक फिल्म केली होती, त्याच्यामध्ये ते होते. प्लस बच्चन साहेबांच्या बरोबर ज्यांनी जास्तीत जास्त फिल्म्स केल्या ते कमल मास्टर, त्यांच्याबरोबर मी एक फिल्म केली होती मस्करी नावाची, ज्युनियर मेहमूद जे आता नाही आहेत हयात, त्यांच्याबरोबर केली होती.
हं. हां.
तर त्यांनाही मी खूप आवडायची. सरोज खाननी माझं खूप कौतुक केलं होतं. त्यांच्यावर एक फिल्म केली होती मी हिंदी, जान.
हं.
म्हणजे आज मी पॅनोरमा म्हणजे करते सिरियल, सुभाष घईंच्याच त्यांच्या नातेवाईक आहेत, त्यांच्या रिलेटिव्ह आहेत त्यांचीच, तर त्या घई प्रोडक्शनच होतं ते जान.
हां.
तर त्यांच्या ह्याच्या त्या फिल्ममध्ये पण माझा एक डान्स होता, मी आणि ट्विंकल खन्ना.
हं.
तर त्यावेळेला पण सरोजजींनी मला विचारलं होतं, आप बॅक डान्सर थी? मी म्हटलं हां. तभी आपके इतने जो मुवमेंट्स है अपनी इतनी क्लिअर और क्लॅरिटी है.
हां.
कारण ज्या बॅक डान्सर्स असतात, म्हणजे आज तुम्ही मुमताज बघा, बऱ्याच अशा बॅक डान्स, बेला बोस जुन्या ॲक्ट्रेस होत्या, ह्या ॲक्ट्रेस नंतर झाल्या, पण आधी बॅक डान्सर्स होत्या.
हं, हं. सुरुवात. हो, हो.
त्या बॅक डान्सर्स ज्या असतात ना, त्या परफेक्शन त्यांच्या मुवमेंट्समध्ये खूप जास्त असतं. त्यामुळे मला प्राऊड आहे ह्या गोष्टीचा, मला प्राईड आहे की मी प्राऊड समजते स्वतःला, अभिमान आहे मला की मी बॅक डान्सर होते.
हां.
आणि मी खूप मागून तुम्हाला खूप शिकायला मिळतं. जे पुढे जे लोकं करतात ना, ते खूप शिकायला मिळतं तुम्हाला.
हां.
आणि त्याच्यामधून तुम्ही उठून दिसून इथपर्यंत येणं ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
हो. ॲक्चुअली खूप छान अशी जर्नी होती. आपण सुरुवातीपासून आतापर्यंत बोललो. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि thank you तुमचा वेळ आम्हाला दिल्याबद्दल.
Thank you so much.
<chuckles>
तुम्हाला सुद्धा आपल्या Tele गप्पाच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
Telly Gappa.
नवीन वर्षाच्याही शुभेच्छा. नुकतीच मकर संक्रांत होऊन गेली, अजून रथसप्तमी यायची आहे, तर संक्रांतीच्याही खूप खूप शुभेच्छा. Thank you so much so much. असंच प्रेम करत राहा, आम्हाला तुमच्या प्रेमाची आणि आशीर्वादांची खूप गरज आहे. Thank you.
Thank you, thank you so much.